बघा बघा सातारकर.
satara जिल्हा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, हा ऊसपट्टा आहे. राजकारणामध्ये या सगळ्या कारखानदारीची वाट कशी लागते? खरं तर ही कुठल्याही कारखानदाराच्या विरोधामध्ये नाही. माणसांच्या अ, घरामध्ये राजकारण हे अ, पेरल्यासारखं आहे.
बघा बघा सातारकर. खरं तर साताऱ्यामध्ये साहित्य संमेलन आहे आणि या साहित्याच्या मेळाव्यामध्ये अनेक पब्लिकेशन आहेत. त्यामध्ये या ठिकाणी चो बावीस आणि तेवीस नंबरचे जे स्टॉल आहेत न्यू इरा पब्लिकेशन, त्याच्या संचालिका आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, या ठिकाणी आपण या साहित्याच्या मेळ्यामध्ये एक वाचकांसाठी एक पर्वणी घेऊन आलाय, नेमकं काय असणार आहे या ठिकाणी?
खरं तर अ, ही वाचकांसोबत प्रकाशकांसाठी सुद्धा पर्वणीच आहे, कारण एकाच वेळी वाचक आपल्यावर जेव्हा भरभरून प्रेम करत असतात तेव्हा त्यांना प्रत्यक्ष भेटण्याची संधी या मार्गातून आपल्याला अ, मिळत असते. आणि खरं तर वाचकांना मी एवढंच सांगेल की नक्की या, आवर्जून सगळ्या पुस्तकांची मेजवानी खूप सगळी आहे आणि एक नवीन प्रकारची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, तुम्हाला ती प्रत्यक्ष बघायला मिळतील. आणि सोबतच एवढं होईल की आपले आवडते लेखकही सगळे उपलब्ध असणार आहेत, तर तुम्ही त्यांना भेटू शकाल, त्यांचे विचार ऐकू शकाल, त्यांच्यासोबत मनसोक्त गप्पा मारता येणार आहेत, तर नक्की आवर्जून भेट द्या.
नक्कीच या ठिकाणी हा मेळा भरला असताना नेमकं वाचकांकडनं कोणत्या लेखकाला जास्त मागणी आहे त्यांच्या कादंबरीला, काय सांगाल?
अर्थातच सुदैवाने ही बाब जर सांगायची झाली तर आवर्जून सांगेल की प्रत्येक लेखकांचाच फॅन बेस खूप मोठा आहे. मोटिवेशनल पुस्तकंही लोक आवर्जून घेतात, कथा कादंबरी पण लोक आवर्जून घेतात. आत्ता सध्या आमच्या पुस्तकाच्या या स्टॉलवरती ट्रेंडिंग म्हणलं तर आमचे लेखकही आहेत अभयकुमार देशमुख सर, ज्यांची कारखाना ही कादंबरी आपण प्रकाशित केली होती. अगदी अल्पावधीतच ह्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. ह्याची पहिली आवृत्ती पण संपली आणि आता दुसरी आवृत्तीचं प्रकाशन आपण मागच्या डिसेंबरमध्ये केलं. त्यानिमित्ताने सर पण आज आहेत, तर नक्की त्यांच्या हातनं तुम्हाला हे घेताना खूप आवडेल. नक्की वाचा, अभिप्राय कळवा.
नक्कीच या ठिकाणी आपल्याबरोबर अभयकुमार देशमुख आहेत. काय सांगाल, तुम्हाला या कारखाना कादंबरीतून नेमकं काय वाचकांना द्यायचं आहे?
अ, जसं आत्ता अमृता मॅडमनी अ, सांगितलं की अ, पहिली कादंबरीची जी आवृत्ती आहे अ, ती अ, अल्पावधीत खपलेली आहे, दुसरी सुद्धा आता संपत आलेली आहे. खरं तर आपला हा अ, satara जिल्हा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, हा ऊसपट्टा आहे आणि कारखानदारी ही अ, या अ, इथल्या लोकांसाठी नवीन नाही. महाराष्ट्रात असेल किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा असेल, कारखानदारी आणि राजकारण कसं एकत्रितरित्या येतं, त्याच्यातून काही फायदा होतो का तर होतो, पण त्याहून जास्त नुकसान कसं होतं, राजकारणामध्ये या सगळ्या कारखानदारीची वाट कशी लागते आणि या कारखानदारीमुळे या शेतकरी वर्गातील लोकांचं नुकसान कसं होतं, या सगळ्या घडामोडींवर ही कारखाना ही कादंबरी मी लिहिलेली आहे. खरं तर ही कुठल्याही कारखानदाराच्या विरोधामध्ये नाही किंवा कुठल्या शेतकऱ्यांच्या किंवा राजकीय नेत्यांच्या विरोधामध्ये नाही. मला फक्त येणाऱ्या नवीन पिढ्यांना फक्त निवडणूक आणि कारखाना यामध्ये गुरफटून न जाता कारखान्याचा सकारात्मक विचार करून कारखाना कसा पुढे नेता येईल आणि आपलं आयुष्य कसं सुधारता येईल हा त्यासाठी केलेला प्रयत्न आहे. खरं तर कारखान्याच्या अवतीभोवती अनेक उद्योग येतात, अनेक उद्योग येतात, तसेच अनेक राजकीय घटना पण येतात आणि राजकीय घटना आल्यानंतर ना त्याच्यात हेवे दावे सुद्धा येतात. हेवे दावे आल्यानंतर ना त्यात एक दुश्वास वाढतो आणि राजकारण वाढतं, राग येतो आणि त्यातून काही अघटित घडतं. असं सर्व चित्रण या कोयना कृष्णा काठेच्या परिसरातलं मी केलेलं आहे. काल्पनिक आहे, कोणाशीही साधर्म्य नाही, पण वाचकांना ते खूप आवडलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं वाचकांचा सुद्धा याला प्रतिसाद मिळतोय.
नक्कीच खरं तर तुम्ही पण शेतकरी कुटुंबातले आहात, पण नक्कीच शेतकऱ्यांनी का वाचलं पाहिजे हे पुस्तक, काय काय सांगाल?
आपल्या मराठी माणसांच्या मराठी माणसांच्या घरामध्ये राजकारण हे पेरल्यासारखं आहे. फक्त कारखानाच नाही तर राजकीय कुठलीही गोष्ट घेतली तर ते आपल्या इथं बाल जन्माला आल्यानंतर ना आपल्याला ते म्हणतात ना, जन्माला आल्या आल्या पहिलं काय शब्दावरती पडत असेल तर राजकारण पडत, मग ते गावचं असेल, भावकीचं असेल, गावकीचं असेल, मग वरचं राजकारण असेल, कारखान्यांचं असेल, पाण्याचं असेल, तर राजकारणामध्ये किती पिढ्या बर्बाद होऊ शकतात, किती तरुण बर्बाद होऊ शकतात. तर शेतकऱ्यांनी का वाचावं, शेतकऱ्यांच्या मुलांनी का वाचावं, तर आपलं भविष्य का अंधारात जाऊ नये हे या कारखान्यामध्ये आपल्याला वाचायला मिळेल.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं की कारखाना कादंबरीबरोबरच न्यू इरा पब्लिकेशनच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लेखकांनी आपल्या लेखणीतून लिहिलेल्या कादंबऱ्या या ठिकाणी वाचकांसाठी पर्वणी ठरतायत. महेश पवार, सातारा.